नमस्कार मित्रांनो, मी SANTOSH PADYAL, SANTOSH PADYAL VLOGवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, शिवरायांना वंदन करून मित्रांनो. आणि या बळीराजाच्या पावनभूमीमध्ये आणि परशुरामाच्या चरणाने पावन झालेली ही भूमी, या भूमीमध्ये सगळ्यांचं अगदी खूप खूप स्वागत करून सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो या मान्सूनच्या मित्रांनो. आणि आज आत्ता मान्सून बऱ्यापैकी थंडावलेला आहे, कारण का तो सुरुवातीला जसा गरम झालेला ना, तापलेला, तसा तापलेला नाही, आता थंडावलेला आहे. आणि म्हणूनच काय करतो या थंड वातावरणात, कारण का आता थंड मस्त झालेला आहे आणि नाचणीचा जो आपलं पीक आहे, या नाचणीचं पीक चांगलं आलेलं आहे आणि तिला पहिले आधी काय करूया म्हटलं, या जमिनीमध्ये खोमसून घेऊया आणि म्हणून आज तिची सुरुवात करतो. आणि मित्रांनो माहिती आहे नाचणीला मागणी किती आहे आणि नाचणी सध्या किती किमतीची आहे आणि किती पौष्टिक आहे ती, म्हणून तिची आज सुरुवात करतोय. तर बघूया. तर बघतोय मित्रांनो आपण की इकडे काही ठिकाणी भातं लावून झालेले आहेत, नाचणीसुद्धा लावून झालेली आहे काही लोकांची, आपलीच सुरुवात झालेली नाही आहे. आणि अजून इकडे काही भातं पाणी नसल्यामुळे ही शेतीची कामं बाकी आहेत, भात लावायचा बाकी आहे, भात लावणीचा हा आव्हान बघतोय आपण. डोलदार असा वाऱ्याने डोलतोय कसा. ही तर मला वाटतं कालच नाचणी लावलेली आहे आपल्या विनोद चिखलेनी. हे बघा अजून इकडे बाकी आहे थोडी. आणि हा बघा, हा साला चालतोय बघा कसा बैल. दे काठी दे, काठी दे इकडे. म्हशी दिसल्यात, हा त्यांना गुरा दिसल्यात ना, कारण त्यांना चरायला सोडली नाही, ह्यांना बांधून नेतोय ना. चले ए चाल, चले ए. तर ए चाल चल रे ए. शेण काढलास तुषार म्हणा. हा चला चला, काटल करायची आहे. हा तिकडंच मग चरायचं आहे. काटल झाली की चरायचं आहे. आमचा नागोट्या निघाला पुढे बघा, प्रेमाने नागोट्या बोलतो आपण. आणि त्याला गुरांची लय आवड आहे आपल्यापेक्षा जास्त. तर जाऊयात आपण सीधा नाचणीत जायचं आहे आणि काटल करायची आहे. शेतामध्ये आला आहे. पकडीन बाय, चाललीस कुठं? हा हो, तू कुठं चाललीस? मला वाटलं इकडं आव्हान खाताय आली आहेस. हा कोण? हा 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 कातलात फिराय चालली आहेस? हा जा, जाऊन ये जाऊन ये जाऊन ये. ही आमची पाकडेन बाय हो, सकाळी उठली की कातलात इकडं तिकडं फिरायला निसती धावत सुट्ट. हे बघा. हा तर आता जोकाडायचा आहे, जोकाड ना जरा, मी बघतो ना कसा जोकाडतायस तो. हा उभा राहा रे. हा मारताय, काय मारतायस? मास मासे आहे, गोमाशी आहे. हा मग मार जरा, चल जरा. हा तर आता जोकडून काटलीला सुरुवात करणार. काटाल, ती काटल नव्हे बघा शेतकरीन बाई आमची.
शेतकऱ्याची वाघीण हो असं म्हटलं जातं गावची. ही शेतकरीण म्हणजेच वाघीण शेतातली. आणि या वाघिणीसमोर कधी कधी आम्ही पण पिके असतो आहे ना, आम्हाला उठवायला लागतं. हे हसते बघा डॉक्टर, होय फुल बिल वगैरे कसं घातलंय हां आहे ना, हां बघितलं. कधी तोरणा आपल्या चाफ्याचं फुल आहे हो,
आपले ते वेल गेले त्याच
तेच कर्णाचा, हां कर्णाचा फुल आहे, कर्णाचा फुल हो, सॉरी चाफ्याचा फुल नाही, आठवत नाही ना कधी कधी.
घ्या बांधा घ्या.
हा बा बांधायचा पण मी कितव्या बावलीवर लावायचा रे? बावली बोलतात हो याला, बावली. ती आपली खेळण्यातली बावली नव, ही नांग इसाडाची बावली. ही बघा नांगर असा टाकायचा आहे आणि आपल्याला आता तिसऱ्या बावलीवर लावायचा आहे. हा तिसऱ्या बावलीवर लावला की बराबर शेत काय होतंय. ए बघतायस काय, बांधताय मी, हां बघताय. आता चालायचं आहे, आता म्हणशील इकडं तिकडं धावायचं आहे चरायला, आता चरायला नाही धावायचा सांगताय. हा तर मित्रांनो आता सुरुवात करतोय आपण. हे बघा धरती माता जणू आपल्याला काय असते, सकाळी उठून बोलत असते लवकर ये आणि लवकर माझी मशागत कर, कारण तिचं सारखं आमंत्रण असतं. आणि म्हणूनच काय आपण या शेतामध्ये येतो आणि ही शेतं आपली पिकवत असतो. कारण शेती पिकवली नाही तर कुठल्या मशीनमधून तर धान्य निघणार नाही, हे मात्र नक्की आहे, जगातलं एकमेव सत्य. कितीही काही करा तुम्ही. चला चला रे, ए चला. अबे ए याची ही नाही बांधली, जुपणी नाही बांधली. हाव हाव याची जुपणी कुठे गेली? थांब रे, चालेल ना, जुपणी बांधली नाही. हं कळत नाही तुम्हाला काय रे, सांगता पण येत नाही. चाल बरोबर चाल, चले हा चाल हो पुढं पुढं सावकाश बांधाकडून. तर आता मंडळी निरेची वेल झाली, कारण शेतावरच्या बांधाची भाकरी, हां शेतावरच्या बांधाची भाकरी तुम्ही त्या दिवशी व्हिडिओ पाहिल्यातच आपण शॉर्ट व्हिडिओ टाकला. इकडं ताई जरा काय हा वलान सोडवतात, याला वलान म्हणतात, कारण तुडवतात ना बैल. आणि हा गेल्या वर्षी आम्ही केला होता सपाट, पण यंदा काय झाला सगळे हाडं मोडली आहेत सगळ्यांची, तरुण लोकांची. जुन्या लोकांची खणखणीत आहे, जुनी लोकं फिरतायत पण मग असे बघितलं पाकड्यांबाई फिरताना. तर हा वलान सोडवलेला आहे मित्रांनो. हा वलान सोडवण्याचं कारण म्हणजे बैल तुडवतात नाचणी, कारण हा इकडून नांगर फिरणार ना, आणि म्हणून. तर इकडं हा आधी खादीलाच बसलाय, हा बघा कांदा भाकर घेऊन आणि केळीच्या पानात, चवळीची पानं आहे, तुम्हाला वाटेल केळीचं पान, पण हे बघा. आणि इकडं वाढायची सुरुवात आहे जोरात. अशी ही गमती जमती असतात शेतावरच्या, आणि शेतकऱ्याची हीच खरी ओळख असते शेतावरच्या बांधावरती भाकरी खायची. हे बघा म्हणताय ना नाचण्याची भाकरी
खातो या भात.
हम्म बघा गाणं बोलताय कसं. हो ताई तुम्ही पण या. हा हा असा काय, या या चला या चला. हे काय काय आणलंयस का? होय
भाकरी, भाजी,
हा नाही नाही मासे मासेकर आलेत मासे.
मासे मासे.
हां हां चला ठीक आहे. तर मित्रांनो आत्ता आपण भाकरी खाऊन घेऊया दोघेने. आणि हा आंबवान बघा आणलेला आहे एकाला. हा बघा हा आंबवान हो, फणसाचा पोला म्हणजे फणसाच्या भाजलेल्या भाकऱ्या. काय म्हणतात याला ग? याला काय म्हणतात?
दामगे.
धामगे. धामगे हां नाही धामगं बरोबर आहे, धामगंच बोलतात मराठीमध्ये आणि आपल्या कोकणाच्या भाषेत, शेतकरी भाषेत. तर चला याची याने खादीला सुरुवात केला ना, लवकर पटपट. हा हा कोण आलाय? तर प्रियांश. प्रियांश, ए प्रियांश, हे आल्या काय तुझ्या तुझ्या बाई आल्या?
तो बघ, तो बघ तिकडं. तिकडे नाही आलं. इथं हाक मारायचं.
नाही आल्या? मग कुठं गेल्यात बाई? कुठं गेल्यात? मग तुम्ही जाणार आहे कुठं प्रियांश? कुठं फिरायला जाणार आहो? काय रे कुठं फिरायला जाणार आहो? इकडे बघ. ए हा असाला चालला बघ, पाय घास सुरुवात केलेली आहे. हे बघा हा हो हे बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला काय आहे गावाकडं नाचणीसाठी मोका मारायला लागतात आणि ह्या मोका मारूनच चौका मारायला लागतो. मोकं बघूनच नाचणीमध्ये. तर मित्रांनो हे बघा, तर मोके कसे लाईनीत मारलेले जातात, कारण लाईनीत मारले आणि त्याला जागा जरा सुटसुटीत असली तर काय होतं, नाचणीला जोर मिळतो वाढायला, कारण त्याच्या मुलकुंडांना फुटायला. त्याच्या बाजू शेजारी जर जवळजवळ लावला तर नाचणी काय तेवढी जोरात आणि चांगली येत नाही, पीक चांगलं येत नाही, म्हणून त्याला मोकं पद्धतशीर मारायला लागतात. आणि आमच्या तन्मयनी फक्त सुरुवात केलेली आहे मोकं मारायची इकडे. त्याच्यामध्ये आता थोडं खतबीत वाढलं जाईल. हा बघा खत आणलेला आहे, हा बघा. तर खत वाढण्यासाठी आता येईलच आपली एक माघारी साठी स्पेशल तिकडे ती बघा बेन्नी काढते, ती खत स्पेशल वाढणारी स्पेशल आहे. हे बघा, कारण खत वाढायचं काम त्यांचंच, त्यांनाच जमतं ते, भलत्यालाच नाही, भलत्यानेच खत वाढून जमत नाही, कारण नेमकं ते चिमटीभर गेलं पाहिजे. हा बघा, हा आता क्रिकेट खेळताय, त्याला आठवण झाली क्रिकेटची, कारण मैदानात खेळलेलं ना.
चांगलं काढ.
तर मंडळी बघतोय सासवा सुनांचा प्रेम बघा किती आहे. ह्या सासवांचा एवढा प्रेम आहे, त्या दोघी जणी मिळून अंगणा बांधतायत. हा म्हणजे बघा गावाकडे कशी सासवा सुना मिळून कामं करतायत. पाकडीनबाई काहीतरी भाजी बिजी काढते. हा कोण म्हणतो पाकडीनबाई चांगली नाही, बघा मस्त आहे बघा. हा तर हसते बघा असे. आज आपण आता जाऊया थेट नाचणीकडं, कारण नाचणी लावायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो हे बघा आव्हान आणि चांगल्या बऱ्यापैकी आलेलं नाचणीचं आव्हान आणि मधी मधी लावलेल्या आहेत त्या तवशी. हां मग खायला येतात, माणसाला हौस येते ना तवशी खायला. हे बघा हे मध्ये मध्ये तवशी चिबडी काय काय लावलं जातं, शेतकरी भरपूर काय लावत असतो, पण ह्या कोले आणि माणसांपासून जरा सावध राहायला लागतं, कारण पिकायला लागला की इथं कोलेलं येतात, गावातले पण आणि जंगलातले पण. आणि इकडे चालू झाली ते आमची नाचणी लावायला शेताची. बघा बऱ्यापैकी लावून झाले. मी जरा घरी गेला होता ना औषध आणायला, तो बघा त्यांनी डबा घेतला नाही ना, त्या डब्याचाच औषध आणायला गेलेला. हा डबा घेऊन खत पण वाढताय आणि सकाळपासून धावताय पण डबा घेऊन. हे बघा इकडं अशा प्रकारे मोकं मारलेले आहेत आणि त्या मोक्यामध्ये हा नाचणीचा खत म्हणजे त्याच्यामध्ये खर, शेणाची खर आणि ना नाचणीचं खत असं मिसळून ते मोक्यामध्ये टाकलं जातं आणि ते मोके असे ना खोमसून, हे बघा पद्धत, मोके अगदी खोमसाय लागतात कारण कणीस लावून नाचणीचा हा रोप लावायला लागतो. आणि हे बघा हा बघा खत, हा खत आहे तो तिकडे दाखवलाय मी, खत आहे तो. हा तर इकडे चांगले ही आपली मांदकरी नाही आले, तिकडे ताई आहेत. हा तर हे बघा मोकं मारून मित्रांनो, हे मोकं कशाला मारले जातात माहिती आहे का? कारण नाचणी खोलवर गेली पाहिजे आणि त्याच्यात खत आणि शेणाची खर गेली की त्या पिकाला चांगला जोर मिळतो, ताकद मिळते. आणि मग पिकावरती काय येतं, नाचणीवरती टपोरा, टपोरा काय येतं का, कणीस येतं. हां तर असंच काम चालू राहणार आहे आणि मोकं मारायचं सुद्धा दिवसभराचं काम असणार आहे. चांगला गारवा आहे कारण वरती वातावरण सुद्धा ढगाळ दिसतंय आपल्याला आणि या ढगाळ वातावरणामध्ये शांत असं काम करायला मस्त गारवा, वारा पण सुटलेला आहे, त्यामुळे खूप शेतामध्ये काम करायची मजाच वेगळी असते, आनंद वेगळा असतो, फक्त मेहनत भरपूर असते.
नाचणी लावा या माणसानं.
हा नाचणी लावाय मग आमचे बघा काय मागायला म्हणते, नाचणी लावा या ताई, तुम्ही पण बोलवा, नाचणी लावा या. ते बघा म्हाताऱ्या कोताऱ्या अशा नाचणी लावा येतात. हां मोका पाडा या, आमचा गाड्या बोलतोय बघा मोका पाडा या. तर बघतोय दिवसभराचं काम किती झालेलं आहे आणि दिवसभरामध्ये काम अगदी झालेलं दिसतंय आपल्याला. कारण सकाळपासून सुरुवात केली होती, काटल केली आणि नंतर तास बीस केला आणि थोडी इरुपणी बघितली आपण काढलेली, कुदला फिरवला आणि ढिपली विपली मारायला लागते ना. आणि त्याच्यानंतर ही नाचणी लावून झालेली तिकडं लांब दूरवर सुद्धा आता मी जात नाही पुढं, पण तिकडं आपण पहिली सुरुवात केली होती तिथून अगदी ही आत्ता आपण हे दोन का तीन बांध, कारण मित्रांनो काय होतंय की ही नाचणी लावायला भरपूर वेळ लागतो. त्याला मोकं मारणं, साफसफाई करणं, गवत काढणं आणि खत वाढणं, त्याला माणसं भरपूर लागतात. इकडे आपली चालू आहे अजून काम, इकडे आपलं अजून चालू आहे काम, आपली माणसं काम करतायत. आणि आत्ता हा एक चोंडा घ्यायचा ठरवला आहे शेवटचा, आणि त्याच्यानंतर मग सुट्टी करायचं म्हटलंय. पण सुट्टी करायच्या अगोदर आपण एक थोडंसं काय करूया, अवकाशामध्ये जाऊया, थोडं ढगाळ वातावरणाकडे जाऊया. वातावरण अगदी ढगाळ आणि गडद आहे. आता वाजलेत किती, असं वाटतंय की तिन्ही सांजेच्या सात वाजलेत, परंतु हे सात न वाजले अस न वाजता हे सात वाजले नसून आत्ता वाजलेले आहेत पाच, आणि पाच वाजताच आपल्याला वाटतंय की तिन्ही सांजेची वेळ म्हणजे संध्याकाळ झालेली आहे असं वाटतंय. आणि वातावरण बघून खूप आनंदीमय, हृदयाला असं स्पर्श करणारं वाटतं. तर मित्रांनो या शेताकडचं आणि गावाकडचं, तर आता हे झालं की आपण मग घरी जाणार आहोत. हे बघा शेताच्या बांधावरून तन्मय चालतंय, नाचणी लावायचं काम चालूच आहे अजून. हे आटपू आणि मग घरी जाऊ. तर मित्रांनो बघितलात दिवसभराचं आपलं काय काम चालू आहे शेतीचं, आणि शेतीमधून या नाचणीचं नाचणी लावायचं काम चालू आहे आज. अजून नाचणी बाकी आहे, भातसुद्धा बाकी आहे, परंतु आजचा व्हिडिओ तुमच्यासमोर नक्कीच बऱ्यापैकी जे काय आहे आपल्या शेताच्याबद्दल माहिती किंवा शेत कसं नांगरलं जातं, कशी पेरणी वगैरे केलेली तुम्हाला माहितीच आहे, परंतु आज नाचणी कशी लावली जाते याबद्दल तुम्हाला नक्कीच दाखवले. तर पुढच्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपण लवकरात लवकर भेटू आणि नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत अगदी सगळ्यांनी पुन्हा एकदा सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्यायची आहे, स्वतःचं आरोग्य सांभाळायचं आहे आणि प्रत्येक गोष्टीत अगदी समाधान राहूनच जीवन जगायचं आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.